वंचित बहुजन आघाडीचा नगरपरिषदेच्या मालमत्ता करवाढी विरोधात नगराध्यक्षांना घेराव. 100 पटीने वाढविण्यात आलेला मालमत्ता कर कमी करण्याची केली मागणी. लोकनियुक्त नगराध्यक्ष अपर्णा सागर फुंडकर यांनी निवेदन देऊन वाढवलेला कर कमी करण्याची केली मागणी. खामगाव नगरपालिकेकडून खामगाव शहरातील मालमत्ता धारकांना सन 2026चा मालमत्ता कर आणि पाणीपट्टी कर 100 पटीने वाढविण्यात आला आहे. मालमत्ता धारकांना देण्यात आलेला वाढीव कर हा अवाजवी असल्याने शहरातील अनेक मालमत्ता धारक या वाढीव करामुळे आर्थिक संकटात सापडले आहे. वाढलेले कर कमी करण्यात यावे या मागणीला घेऊन 17 फेब्रुवारी रोजी वंचित बहुजन आघाडीतर्फे लोकनियुक्त नगराध्यक्ष अपर्णा सागर फुंडकर यांची शिष्टमंडळाने भेट घेऊन.